नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत देवपूजा करताना आपण देवांना फुलं वाहतो, मग ती फुलं दुसऱ्या दिवशी आपण फेकून देता का किंवा पाण्यात टाकता का? तर अशी चूक करू नका. यामुळे घरात अडचणी, अपयश, टेन्शन, बिमारी, वास्तुदोष अशा प्रकारचे अनेक दोष लागतात. तर मंडळी, देवांच्या फुलाबाबत अजिबात ही चूक करू नका. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, भारतीय संस्कृतीमध्ये कचरा काढणाऱ्या झाडूला सुद्धा महत्त्व आहे. त्या झाडूला आपण लक्ष्मी मानतो. तिचे दिवाळीत पूजन केले जाते. तिला चुकून जरी पाय लागला तर नमस्कार केला जातो. तेव्हा अशा या अतिउच्च संस्कृतीमध्ये देवाला आदल्या दिवशी वाहिलेल्या व दुसऱ्या दिवशी निर्माल्य झालेल्या फुलांना सुद्धा खूप महत्त्व आहे. पूजा हा द्रविड भाषेतील शब्द आहे. त्यातील पू या शब्दाचा अर्थ आहे पुष्प आणि ज्या या शब्दाचा अर्थ पुष्प अलंकार होय. यावरून पूजा हा शब्द आपल्याकडे निर्माण झाला. यातील तात्पर्य असे की पूजेच्या वेळी देवांना फुले वाहून अलंकृत करण्यात येते. दुसऱ्या दिवशी त्यांचे रूपांतर निर्माल्यात होते. तर मंडळी, आपण जे फुलं देवांना वाहतो त्या फुलामध्ये दैवी शक्ती येते, कारण ते देवाच्या सानिध्यात देवांच्या चरणी आपण अर्पण केलेले असतात. ते अर्पण केलेले फूल दैवी शक्तीमुळे खूप प्रभावशाली बनत असते. मग अशी फुलं देवाऱ्यात साठवून ठेवणे किंवा कॅरीबॅगमध्ये गोळा करणे अत्यंत चुकीचे आहे. जर आपण देवांना वाहिलेली फुलं तुम्ही घरातच साठवून ठेवत असाल तर यामुळे घरात नकारात्मक शक्ती खूप अधिक प्रमाणात वाढत असते. म्हणून रोजच्या रोज आपण देवपूजा केल्यानंतर जे फुलं असतात ते पुन्हा निर्माल्यात टाकावे. म्हणजे एखाद्या पवित्र झाडाच्या बुडाशी आपण ठेवू शकता किंवा ज्या जागी कोणाचा पाय लागणार नाही अशा जागी ते फुलं ठेवले पाहिजे किंवा घरच्या घरी यापासून आपण धूपसुद्धा बनवू शकता. यामुळे आपणास दोष लागणार नाही आणि देवांचा आशीर्वाद सुद्धा प्राप्त होईल. तर मंडळी, शास्त्रामध्ये सांगितले आहे, देवसत्व निवृत्ती विशिष्ट देवदत्त वस्तू म्हणजे देवाला अर्पण केलेल्या पण नंतर देवांनी त्यांच्यावरील स्वामित्व काढून घेतलेली अशी जी वस्तू ती निर्माल्य होय. मग ती फुले असोत किंवा दुर्वा, तुळशी असो, बेलपत्र मात्र याला अपवाद आहे. तो कितीही वेळा वाहिला तरी त्याचे निर्माल्य होत नाही. एकदा बेल वाहिल्यानंतर आपण पुन्हा ते काढून धुवून नंतर महादेवाला अर्पण करू शकतो.
तर मंडळी, फक्त देवावर वाहिलेली शिळी फुलंच नाही तर देवाऱ्यात धूपबत्तीची किंवा अगरबत्तीची राख, जळलेल्या काडीपेटीच्या काड्या, काल लावलेल्या दिव्यातील अर्धवट जळलेल्या वाती हे सुद्धा देवासमोर किंवा घरात ठेवणे चुकीचे आहे. यामुळे नकारात्मक शक्ती आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती भरून जाते. म्हणून असे निर्माल्य चुकूनही आपल्या घरामध्ये ठेवू नका, ते रोजच्या रोज घराबाहेर करा. तर मंडळी, काही पूजांची सांगता लगेचच केली जाते, तेव्हा अशा प्रसंगी देवाला वाहिलेली फुलं, पुष्पमाला किंवा देवाला एकदा वाहून काही वेळाने काढलेल्या पुष्पमाला, फुले ही सुद्धा निर्माल्यच मानले जातात. तर मंडळी, देवामधील चैतन्याचा गंध या फुलाच्या माध्यमातून मंदिरात, घरात दरवळत असतो, आपणास त्याचा आशीर्वाद प्राप्त होतो. यामुळे ज्या फुलांना, माळांना पावित्र्य प्राप्त होते तेव्हा अशा कोणत्याही पवित्र वस्तूला पाय लागणार नाही याची विशेष काळजी घेतली पाहिजे. इतकेच नव्हे तर देवाऱ्यामधील असे निर्माल्य काढल्यानंतर देवाऱ्यामध्ये आपण जे देवांना फुलं वाहतो ती फुलं काढल्यानंतर प्रथम ते फुलं कपाळी लावावे, त्या फुलांचा वास घ्यावा, त्यात देवापासून आलेली सकारात्मक ऊर्जा, देवांचे चैतन्य, देवांचे तेज, देवांचे पावित्र्य आणि दैवी शक्ती या फुलामध्ये असते. म्हणूनच याचा वास घेतल्यामुळे आपणास दैविक चैतन्याचा लाभ प्राप्त होतो. ही फुलांचा वास घेण्यामागची भावना आहे, निर्माल्याचा वास घेण्याची भावना असते. असे सर्व प्रकारचे निर्माल्य साठवून किंवा लागलीच नदी किंवा जलाशयात टाकलं पाहिजे. तर मंडळी, नदी किंवा जलाशयामध्ये आपण सर्वजण जर फुलं टाकत असाल तर पाण्याचे प्रदूषण होऊ शकते. म्हणून आपण पवित्र झाडाच्या ठिकाणी किंवा जिथे कुणाचा पाय लागणार नाही अशा जागी ते फुलं गोळा करून आपण ठेवलं पाहिजे. याचा सुद्धा खत होतो. किंवा आपल्या घरी बाग असेल किंवा झाडं लावलेली असतील, कुंडीमध्ये झाडं लावलेली असतील तर त्याच्या बुडाशी हे निर्माल्य म्हणजे काल वाहिलेली फुलं आपण ठेवून दिली पाहिजे. याचा सुद्धा फायदा आपल्या झाडांना होतो. पण देवांना वाहिलेली फुलं चुकूनही कचऱ्यात, डस्टबिनमध्ये, केराच्या टोपलीत किंवा आपण देवांना आंघोळ घातलेल्या पाण्यामध्ये टाकून ते बाहेर नंतर टाकू नका. असं केल्यामुळे आपणास देवदोष लागू शकतो, म्हणून याची विशेष काळजी घेतली पाहिजे. तर मंडळी, देवांना फुलं वाहिल्यामुळे आपणास अनंत प्रकारचा लाभ मिळतो. पण देवांना वाहिलेली फुलं जर आपण चुकीच्या ठिकाणी तर त्यापेक्षा कोणताही मोठा दोष नाही. तर मंडळी, आपण वाहिलेली फुलं कोणाच्याही पायाखाली येणार नाहीत याची विशेष काळजी घेतली पाहिजे. ती फुलं तुम्ही कोणत्याही जागी ठेवू शकता. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.